पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. पाकिस्तानच्या विरोधात भारताने अनेक कठोर पावलं उचललीत. त्यातच अनेक राजकीय नेत्यांनी पाकिस्तान विरोधात कडक प्रतिक्रिया दिल्यात. यामध्ये AIMIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचं पाकिस्तान विरोधातील स्टेटमेंट सध्या चर्चेचा विषय ठरतोय. काय आहे ओवेसी यांचं स्टेटमेंट, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय On Media. पाकिस्तान भारतापेक्षा अर्धा तास नाही तर अर्धा युग मागे. पाकिस्तानने भारताला सतत अणुबॉम्बच्या धमक्या देऊ नये. तुमच्या देशाचं जेवढं बजेट आहे तेवढं आमच्या भारताच्या लष्कराचं बजेट आहे, अशा कडक शब्दात ओवेसी यांनी पाकिस्तानला सुनावलंय. ही लोकं स्वतःच आपल्या लोकांना मारतात आणि नाव पाकिस्तानचं घेतात, असं बेताल वक्तव्य पाकिस्तानी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीने केलं होतं. त्यावर अशा जोकरांना भाव देऊ नका असं ओवेसींनी म्हटलंय. खासदार ओवेसी यांनी पाकिस्तानला कठोर संदेश देत दहशतवादाच्या मुद्द्यांवर उघड चेतावणी दिली आहे. एका सभेत ओवेसी यांनी पाकिस्तानवर दहशतवादी संघटनांना पाठिंबा दिल्याचा आरोप करताना म्हटलंय की भारत आता गप्प बसणार नाहीये. लष्कर-ए-तैयबा ही पाकिस्तानची बेकायदेशीर संतान आहे. पाकिस्तान बराच काळ भारताच्या विरोधात दहशतवाद्यांना प्रशिक्षण देतोय. जर तुम्ही आमच्या मातीत येऊन धर्म विचारून निरपराध लोकांना माराल तर कोणीही गप्प बसणार नाही, असं ओवेसी यांनी म्हटलंय. पाकिस्तानच्या अण्वस्त्रांच्या दाव्यांवर टीका करत ओवेसी म्हणालेत, पाकिस्तान वारंवार म्हणतो की त्यांच्याकडे न्यूक्लिअर शस्त्र आहेत, पण भारत आता कोणत्याही हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज आहे. खासदार ओवेसी यांनी पाकिस्तानच्या आर्थिक आणि लष्करी स्थितीवरही निशाणा साधलाय. पाकिस्तान भारतापेक्षा फक्त अर्धा तास नाही तर अर्ध युग माग आहे. तुमच्या संपूर्ण देशाचा अर्थसंकल्पही आमच्या लष्करी खर्चाच्या बराबरीचा नाही, असं ओवेसी यांनी म्हटलंय. ओवेसी यांनी Maharashtra तील एका सभेत पाकिस्तान आणि त्याच्या गुप्तचर संस्था ISIला जोरदार प्रत्युत्तर देताना सांगितलंय की भारतातील जनता आता एकजूट झाली आणि देशाच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाहीये. पुढे बोलताना ओवेसी म्हणालेत, पाकिस्तानला शिक्षा देण्यासाठी त्याला आर्थिक कारवाई कार्यबल म्हणजेच FATFच्या ग्रे लिस्टमध्ये टाकलं पाहिजे. आता FATF म्हणजे काय, तर FATF म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स. ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी दहशतवादी कारवायांसाठी होणाऱ्या अनैतिक व्यवहारांवर आळा घालते. 1989 साली या संस्थेची स्थापना झाली होती. ओवेसी यांच्या तीव्र वक्तव्याची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा सुरू आहे. अनेकांनी त्यांच्या या भूमिकेची प्रशंसा केली आहे, तर काहींनी याला राजकीय प्रसिद्धीचा भाग म्हटलंय. हे पहिल्यांदाच नाही की ओवेसी यांनी राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर आपली भूमिका ठामपणे मांडली आहे, पण यावेळी त्यांच्या इशाऱ्यामुळे भारत पाकिस्तानमधील तणावपूर्ण संबंध पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. ओवेसी यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल तुमचं नेमकं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.